नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. स्वागत आहे आपलं शेवटच्या व्हिडिओमध्ये या विधानसभा निवडणुकीच्या पर्वातल्या. मतदान जनजागृती अभियानामध्ये आपण अनेक व्हिडिओ बनवले, त्याची यूट्यूब लिंक आपण आधीच्या व्हिडिओत केली आहे. तर हा शेवटचा व्हिडिओ आपण बनवतोय. मतदारांनी जागृत हो झालं पाहिजे <clears throat> यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. तर आज हा व्हिडिओ थोडा मोठा आहे, कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे शेवटपर्यंत बघा. तर पहिला मुद्दा आपण असा घेतोय की आपले जे स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून जे निवडणुकीला सामोरे जातात किंवा स्थानिक निवडणुकीला सामोरे जाणारे उमेदवार जे आहेत, चार चार किंवा पाच जे काय असतील ते, तर त्या सगळ्यांकडनं आपण पहिली अपेक्षा अशी केली पाहिजे की निवडणुकीला जातात त्यांचे प्रत्येकाचे प्रत्येक पक्षाचे वचननामे जाहीरनामे सगळे आलेले आहेत. परंतु मला असं वाटतं की मुंबईमध्ये बेलापूर मतदारसंघातनं मनसेचे गजानन काळे साहेब जे आहेत ना, ते निवडणूक लढत होते आणि त्यांनी स्टॅम्प पेपरवरती लिहून दिले आपल्या जनतेला की मी आल्या आल्या पहिल्या वर्षामध्ये ही पाच कामं करेल आणि जर नाही केली तर मी स्वतः राजीनामा देईल. जेव्हा एखाद्या नेत्यामध्ये एवढा स्वतःवरती विश्वास असतो ना, त्यावेळी कुठलाही नेता असं लिहून देण्यामध्ये मागं पुढं बघत नाही. तर <clears throat> जो कोण आपल्याला असं लिहून देईल त्या लोकांना आपण सपोर्ट करावा. मुद्दा क्रमांक दोन, <clears throat> आपला तालुका म्हणजे आपला मतदारसंघ जर बघितलात तर भोर, राजगड आणि मुळशी, त्या मुळशीमध्ये बऱ्यापैकी रोजगार निर्मिती आहे. तिथं I T park आहे, तिथं पिरंगुटची एम I D C आहे, अजून बरेच तिथं उत्पन्न साधनं आहेत. परंतु आपल्या भोर आणि राजगडमध्ये जे पहिल्यापासूनच वंचित राहिलेली आहेत, कुठल्याही प्रकारच्या विकासाचा सुगंध आपल्याला मिळालेला नाही. तर एम I D C कोण आणणार आणि ती कधी आणणार? एम I D C आणलेली तर म्हणजे कागदोपत्री तर ती ब्याण्णव साली मंजूर झाली आहे, पण बत्तीस वर्ष झाली अजून त्या कागदावरनं ती प्रत्यक्षामध्ये यायला तयार नाही आहे. तर ती प्रत्यक्षात कोण आणणार? हे जे कोण लिहून देईल त्याला आपण सहकार्य केलं पाहिजे. नंतर आपण जर पाहिलं तर आपल्या तालुक्यामध्ये दोन धरणं आहेत भोर तालुक्यात. अजून मी वेल्ह्याबद्दल, राजगड तालुक्याबद्दल काय बोलत नाही, कारण तिकडं त्यांची सिंचनाची व्यवस्था कशी आहे काय आहे हे सर्वांना माहिती आहे. तर भोर तालुक्यामध्ये भाटघर आणि नीरा देवघर ही दोन मोठी धरणं आहेत आणि त्या धरणामधनं वाहून जाणारं पाणी ते मग भोर तालुक्यातील शेतीला किती प्रमाणामध्ये किती प्रमाणामध्ये मिळतं हे किती लोकांनी पाहिलं आहे? <clears throat> तर हे कोणीच नाही पाहिलेलं. तर त्याच्यामधलं मला वाटतं दहा टक्के पाणी पण आपल्या लोकांना मिळत नसेल. नीरा देवघरचं जे धरण बांधलं गेलं त्यानंतर जे कॅनल्स काढले गेले त्या कॅनलचं अस्तरीकरण अजूनही झालेलं नाही. एक कॅनल तर आमच्या शेतामधनं गेलेलं आहे, तिथं तर अजून लांब लांबपर्यंत अस्तरीकरण सोडा, तिथे गटारची अवस्था झाली त्या कॅनलची.
काय मग लोकांनी सिंचनाचा फायदा घ्यायचा? <clears throat> त्याच प्रमाणामध्ये जर तुम्ही बघितलं ना, मे महिन्याच्या मध्यात तुम्ही गेलात तरी तुम्हाला बारामती तालुक्यामध्ये, इंदापूर तालुक्यामध्ये तिथं असणारे कॅनल जे आहेत ना ते काठोकाठ वाहताना दिसतील, सगळी हिरवळ दिसेल. तुम्ही जा सा सांगलीमध्ये, कराडामध्ये, कोल्हापूरमध्ये तिथली सिंचन व्यवस्था बघा आणि मग आपण कुठं आहोत, मग आपण काय केलं पाहिजे याचा विचार करा. आपल्याला कुठल्याही प्रकारच्या सिंचनामधनं कुठलाही फायदा झाला नाही. उलट जे प्रकल्पग्रस्त शेतकरी आमचे आहेत त्यांनाही अजून न्याय भेटला नाही. धरण बांधून चाळीस वर्ष होत आली, अजूनही त्याला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळ मिळालेला नाही. त्यांच्या घरात जमिनी गेल्या, शेती गेली, जागा गेली, सगळं झालं. <coughs> ज्यांची गेली त्यांचं पुनर्वसन कुठेतरी केलं गेलं थोडक्या मोडक्यात, आणि ज्यांची शिल्लक राहिली त्या लोकांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य न मिळाल्यामुळं त्या बिचाऱ्यांनी आपली जी होती जागा ती आता इतर व्यापाऱ्यांना, पार्ट्यांना विकली आणि ते पैसे त्यांचे आता पूर्णपणे संपलेले आहेत. म्हणजे ज्यांच्याकडं म्हणजे जे जागेचे मालक होते त्याच जागेमध्ये आता ते व्यापाऱ्यांनी फार्म हाऊस बांधले, त्या व्यापाऱ्यांनी कुठल्या प्रकारचं काहीतरी नवीन डेव्हलपमेंट केलेत आणि त्याच जागेमध्ये हाच आपला जागेत असणारा मालक तिथं आत्ता एक कामगार म्हणून राबतोय, एक घरगडी म्हणून राहतोय. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आपल्या इथं आहे. आपल्याकडं अजून एक मूळ मुद्दा पाहिला, दळणवळण. कालची गोष्ट आहे, कालच सांगितलं होतं <clears throat> Bhor तालुक्यामध्ये जे एस टी महामंडळ आहे त्याची सगळी सेवा बंद आहे चार दिवसाकरता. का तर त्यांच्याकडे एस ट्या नाही आहेत. भोर डेपोत माहिती घेतली त्यावेळी कळालं की त्यांच्याकडं एकोणचाळीस ते चाळीसच बसेस फक्त, एकोणचाळीस ते चाळीस बसेस, कर्मचारी अडीचशे, कर्मचारी कमी नाहीत, कर्मचारी भरपूर आहेत, काम करायला तयार आहेत. दुसरी गोष्ट, त्यांची कनेक्टिव्हिटी जी आहे कर्मचारी सॉरी एस टीची, ती कनेक्टिव्हिटी भोरपासून दोनशे चौऱ्याऐंशी गावांपर्यंत आहे. म्हणजे भोर असेल, आजूबाजू इतर तालुके असतील, त्या सगळ्यांमध्ये दोनशे चौऱ्याऐंशी गावांपर्यंत आपली कनेक्टिव्हिटी आहे. पण आपल्याकडे गाड्याच चाळीस आहेत. आणि मी हे सीझनला पण बघितलं, ज्यावेळी दिवाळी असते, सुट्ट्या असतात, त्यावेळी भोरमधल्या गाड्या <clears throat> बंद केल्या जातात किंवा भोर डेपोमधनं गाड्या पाठवल्या जातात पुण्यामध्ये, पुण्यातनं पुणे सोलापूर ट्रिप मारायला लावतात, का तर तिकडे उत्पन्न जास्त मिळतं म्हणून. म्हणजे स्थानिक आमचा माणूस जो आहे तो कशाने जातोय, कशाने येतोय, त्याचं कोणाला काय घेणं नाही. आम्हाला उत्पन्न जास्त आलं पाहिजे, पण आम्ही सुविधा देणार नाही. ना आम्हाला भोर डेपोमध्ये नवीन गाड्या आणता आल्या, <clears throat> ना आम्हाला भोरमध्ये जे डेली अपडाऊन करणारी मुलं आहेत त्यांची कुठली सोय करता आली. जी अपडाऊन करणारी मंडळी आहेत <clears throat> जे भोर जातात आणि पुण्यात कामाला जातात, त्या लोकांची तरी किमान सोय झाली पाहिजे. बरं, त्यांनी मध्यंतरी आवाज उठवला त्यावेळी काही ग्रामपंचायतींनी ठराव मंजूर करून दिले की बाबा चला आमच्या तुमची पी एम पी एम एलची सेवा जी आहे सारोळ्यापर्यंत येते, कापोळपर्यंत येते, तर मग आतमध्ये भोरमध्ये यायला काय प्रॉब्लेम आहे, <clears throat> भोरपर्यंत येऊ द्या. तर त्या ठिकाणी सुद्धा ती पी एम पी एलची सेवा भोरमध्ये येऊन दिली गेली नाही. याला जबाबदार कोण, ह्याचाही तुम्ही एकदा विचार करा.
आता नवीन जो एक रस्त्याचा उद्योग सुरू झाला आहे, उद्योगच म्हणेन मी त्याला, मी त्याला कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट म्हणणार नाही. हे जे रस्ते आहेत, तुमचा महाड पंढरपूर रस्ता असेल किंवा तुमचा क- कापरोळ ते वाई मार्गे सुरूर वगैरे जो काय रस्ता असेल महाबळेश्वरचा, <clears throat> ते रस्ते मंजूर होऊन वर्षानुवर्ष लोटले आणि त्यांना आत्ता म्हणजे एक दोन वर्षापूर्वी कामाला सुरुवात झाली आणि ते कामाची सुरुवात इतकी जोरात आहे की आता काय तुम्हाला बोलावं. अजून भोर ते कापरोळच्या मार्गावरती शंभर टक्के तुमचं अस्तरीकरण झालेलं नाही आहे. मधी जे काय तुमचे खड्डे खुड्डे पडलेत त्याच्यामध्ये किती अपघात झाले, किती गाड्यांचं नुकसान झालं, त्याला कोण जबाबदार आहे, ते कोण भरून देणार, त्याचं कोणी उत्तर दिलं नाही. तुम्ही रोज जाताय, भोरची जनता फक्त त्या रस्त्याने जाते, खडखड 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 फक्त त्यातनं आपटत जाती. लोकांच्या गाड्यांची वाटोळी झाली, काहींच्या गाड्या पडल्या, फुटल्या, ठोकल्या. माझ्या स्वतःच्या गाडीचं काय ते टायर फुटले होते. पण त्या गोष्टीवरती जबाब कोण विचारायला तयार नाहीये की असं का म्हणून. <clears throat> आपल्याला मिळत असणाऱ्या सुविधा हे आपल्यावरती कोण उपकार नाही करत आहे. आपला हा हक्क आहे आणि हा आजचा नाही आहे, हा आपल्याला मूलभूत हक्क दिला आहे, घटनेने दिलेला आहे. लोकांसाठी तयार केलेले लोकप्रतिनिधी, त्यांनी लोकांसाठी कामं केली पाहिजेत, स्वतःसाठी नव्हे. आपल्याला आत्ता जे दिले जाणारे रस्ते आहेत ना, ते व्हायला पाहिजे होते किमान वीस वर्षाआधी, ते आत्ताशी कुठेतरी सुरुवात झाली आहे आणि ती पण इतकी संत गतीने की त्यातलं बहुतेक मग ते कुणाचं पाकिट मिळलं नाही मिळलं, मग ते न मिळल्यामुळं मग आम्ही आंदोलन करणार, आम्ही थांबवणार तुमचं काम. मग तो कंत्राटदार म्हणणार ठीक आहे आम्ही इथलं थांबवतो, आम्ही पुढचं काम करतो. हीच अवस्था तुमच्या टोल नाक्याच्या आजूबाजूला पण आहे. <clears throat> रस्त्यांची कामं अत्यंत कमी गतीने, संथ गतीने आणि टोल मात्र पूर्ण भरायचा. कुणी भरायचा? सामान्य जनतेने भरायचा. का भरायचा? तर त्यांचं टोल नाका काय ते सहा पदरीकरणाचा टोल आता वसूल करतं, ह्याच्यावरती कोण आवाज उठवत नाही. ज्यावेळी टोल नाका हटाव कृती समितीने यावरती काम चालू केलं होतं, त्यावरती बैठक ब- बोलवली होती. त्यावेळी सुप्रियाताई सुळे ज्या सन्माननीय खासदार आहेत, सोबत आपल्या इतर आजूबाजू तीन तालुक्यांचे आमदार सुद्धा त्या ते हजर होते. त्यांनी ग्वाही दिली की याच्यावरती आम्ही त्वरित ॲक्शन घेऊ आणि नितीनजी गडकरी यांच्यासोबत आम्ही बैठक घेऊन लवकरात लवकर या गोष्टीचा निवाडा तुमच्यासमोर देऊ. त्या निवाड्याची वाट आम्ही अजूनही बघतोय. नंतर भोर तालुक्यामध्ये एवढं सज्ज तुम्हाला कुठंच मिळणार नाही. जेवढी निसर्गाची उधळण भोर तालुक्यात आहे ना, भोर आणि वेल्हे तालुक्यात, ती तुम्हाला कुठंच मिळणार नाही. पण आपल्याला ती त्या गोष्टीचा फायदा बिलकुल घेता आला नाही. जसं महाबळेश्वर डेव्हलप झालं, जसं तुमचं पाचगणी डेव्हलप झालं, जसं तुमचं लोणावळा डेव्हलप आहे, का भोरमध्ये काय प्रॉब्लेम आहे? भोरमध्ये तर तुमच्याकडे एवढे मोठे दुर्ग आहेत, जिथं तुमचा तोरणा महाराजांनी स्वराज्य जिथं स्थापन केलं, पहिला जो गड जिंकला तो तोरणा होता, तो तोरणा आपल्याकडे, स्वराज्याची पहिली राजधानी राजगड ती आपल्याकडे आहे. त्यानंतर जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यात पहिलं स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, ही सगळ्यात मूळ बाब ती जिथं घडली, जिथून स्वराज्य हिंदवी स्वराज्याचं उगमस्थान आहे, तो तालुका आपला. आणि अजून आपल्याकडे नीट त्या ठिकाणी असणाऱ्या मंदिराची पण आपल्याला डेव्हलपमेंट करता येत नाही.
तिथे जाऊन जर बघितलं तर लाज वाटते कधी कधी लोकांना. म्हणजे बाहेरचे लोक म्हणतात अरे यार हे असं कसं, मग आता काय केलं पाहिजे. मला तर मध्ये कळलं होतं चार वर्षापूर्वी निधी तर मंजूर होऊन आला होता, पण त्या निधीचं काय केलं माहीत नाही. का असं होतंय? का तर जनता जाब विचारत नाही म्हणून. तर जागे व्हा, आपला जाब विचारा. आता <clears throat> आता सध्या एक दोन दिवसापूर्वी पत्रकार दिन होऊन गेला. मला दोन तीन लोकांनी फोन केले, पत्रकार दिन होऊन गेला, कृपया पत्रकारांना शुभेच्छा द्या. मी प्रश्न केला, म्हटलं कुठल्या पत्रकारांना शुभेच्छा देऊ? ठीक आहे, पत्रकार म्हणजे काय, पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ मानली जाते. आणि सध्या झालंय असं ना की सगळेच नाही म्हणत मी, पण काही पत्रकार काही नेत्यांच्या दावणीला गेलेले आहेत. हे तुम्ही जर बघत असाल, तुम्ही तुमच्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती, तुमच्या प्रत्येक फेसबुकच्या कुठं स्क्रोलिंगमध्ये तुम्हाला दिसत असेल की डिमक्या डिमक्या वृत्तांनी कुठल्या कुठल्या तरी चॅनलनी, कुठल्या कुठल्या तरी अमक्या तमक्या एका वर्तमानपत्रांनी तिथं बातमी दिली, अमक्या अमक्या उमेदवाराचा प्रचार अंतिम टप्प्यात, काय ते प्रचंड जनसमुदाय, एवढा सपोर्ट तेवढा सपोर्ट. अरे तुम्हाला फक्त एकच उमेदवार दिसतो का? बाकी इतर चार उमेदवार दिसत नाहीत, त्यांचे प्र प्रचार काय चालू नाहीत? तर ज्या काही पेड पत्रकारांनी ही जी धुळपेक चालवली होती जनतेच्या डोळ्यांमध्ये, कृपया अशा पत्रकारांना मी शुभेच्छा देऊ शकत नाही. हा, माझ्या शुभेच्छा त्या सर्व पत्रकारांना आहेत की जे सर्वांना समान रेषेमध्ये ठेवून चालतात, ज्याच्यासाठी सगळी नागरिक, सगळे लोकप्रतिनिधी, सगळे उमेदवार समान आहेत. तर अशा लोकांसाठी माझ्या शुभेच्छा नक्कीच असतील. आणि माझी सरते शेवटी सर्व पत्रकारांना विनंती आहे, पत्रकार महा जो भोर तालुका पत्रकार महासंघ जो आहे त्याला सुद्धा विनंती आहे माझी की कृपया आपण आपल्या इथं जे निर्माण झालेले काही उठसूट चॅनल जे आहेत, चॅनल म्हणा, वर्तमानपत्र म्हणा, वृत्तवाहिन्या म्हणा, कृपया त्यांच्यावरती कशी कारवाई करता येईल, कारण यांच्या चुकीच्या नॅरेटिव्हमुळं पत्रकारितेच्या एका सफेद याच्यावरती तुमच्या पेशावरती डाग निर्माण होतोय. याचा पण विचार पत्रकार संघाने करावा, ही मला ते माझी त्यांना नम्र विनंती आहे. आणि सर्वात शेवटचं <clears throat> तो वचननामा जो आहे, जसं मी पहिले सांगितलं गजानन साहेब काळेंच्या प्रमाणे तुम्ही जो आपल्याला लिहून देईल की आम्ही हे पहिले पाच वर्षात करू, सॉरी एक वर्षात करू, जर नाही जमलं तर राजीनामा देऊ, असं तर मला नाही वाटत कोण करेल आपल्या इथं. कारण की आपल्या इथं आता असो भले भले इतक्या वर्षात नाही करू शकले ते आता काय करणार. तर बघूयात काय होतंय ते. परंतु माझी नम्र विनंती असेल माझ्या सर्व युवक मित्रांना, सगळ्या दोस्तांना, सगळ्या युवक माता भगिनींना, आपण कृपया करून आपल्या घरात सर्वांना जागृत करा, सर्वांना शंभर टक्के मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करा. आणि <clears throat> आपण जे विस्थापित बंधू आहेत, जे बांधव आहेत, जे भोरमधून कामासाठी पुण्यामध्ये गेलेत, मुंबईमध्ये गेलेत, यांनी तर जरूर विचार करा, नक्की विचार करा की आपल्याला जायची वेळ का आली आणि मग आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावा, त्याच्यासाठी त्या मतदानामध्ये सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.